आषाढ महिना म्हटला की आपण वेगवेगळे तळणीचे पदार्थ तयार करत असतो, त्यामध्येच गुळाच्या कापण्या किंवा गुळाच्या पुऱ्या ह्या तयार केल्या जातात. तर आज इथे आपण फक्त गुळाची पुरी तयार न करता मूग डाळीपासून गुळाची पुरी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही पुरी अतिशय खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक अशी बनवून तयार होते, सोबतच अजिबात तेलकट देखील तयार होत नाही. इथे तुम्ही या पुरीचं थंड झाल्यानंतरचं पण टेक्स्चर बघू शकता, मऊ लुसलुशीत अशी ही अजिबात तेलकट न होणारी पुरी बनवून तयार झालेली आहे. आता ही मूग डाळीची गोड पुरी तयार करण्यासाठी याचं पीठ आपण कशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे, पुरी आपण कशा प्रकारे तळून घ्यायची आहे जेणेकरून ती तेलकट होणार नाही, याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत सांगितलेल्या आहेत. तर ही पुरी तयार करत असताना यामध्ये आपण तेलाचं, तुपाचं काहीही मोहन घातलेलं नाही, तरी देखील ही पुरी मस्त टम्म फुगलेली आणि खुसखुशीत, अजिबात कडक किंवा वातड तयार होत नाही. तर इथे तुम्ही ही पुरी तळत असताना बघू शकता, अगदी आपोआप ती पलटी झालेली आहे आणि मस्त अशी टम्म फुगून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. तर अगदी अशीच टम्म फुगलेली खमंग खुसखुशीत गुळाची पुरी तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सुरुवातीला ही गुळाची आणि मूगडाळीची खमंग खुसखुशीत गोड पुरी तयार करण्यासाठी आपण 1 वाटी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही गूळ किसून देखील घेऊ शकता. आता गूळ आपण एका भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर गॅस आपल्याला मंद ते मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि हा गूळ आपल्याला या पाण्यासोबत वितळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे तयार करून न घेता फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता या पाण्याला उकळी आलेली आहे, गूळ छान मिक्स झालेला आहे आणि वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर वेळ कमी असेल तर हे मिश्रणाचं भांडं तुम्ही एखाद्या पाणी भरलेल्या ताटामध्ये ठेवू शकता, जेणेकरून हे लवकर थंड होईल. त्यानंतर इथे आपण ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी मूगडाळ ही एक तासभर पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. तर सुरुवातीला मूगडाळ 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक तासभर ही आपल्याला भिजत ठेवायची आहे. भिजवून घेतल्यानंतर आपल्याला यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. या प्रकारे गाळणीचा वापर करून या डाळीतलं पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता ही सगळी डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इतपत आपल्याला याची पेस्ट अगदी बारीक तयार करून घ्यायची आहे. जर ही पेस्ट तयार होत नसेल तर 1-2 चमचे फक्त पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण पाणी घालायची गरज लागत नाही. डाळीमध्ये अगोदरच पाणी असल्यामुळे ही डाळ पटकन वाटली देखील जाते.
आता आपण जे गुळाचं पाणी तयार करून ठेवलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता ज्या परातीमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे त्याच परातीमध्ये आपण हे तयार केलेलं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये एखाद्या वेळेस काही कचरा असेल तो या गाळणीवरून गाळला जातो. तयार केलेली आता मूगडाळीची पेस्ट यावर घालायची आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करण्याआधी यामध्ये थोडीशी वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घ्यायची, जेणेकरून या पुरीला खूप छान असा फ्लेवर येतो. तर इथे गूळ घातल्यामुळे जायफळ घातलेलं आहे, ज्यामुळे ही पुरी अतिशय रुचकर तयार होते. आता हे गुळाचं आणि मूगडाळीचं मिश्रण आपल्याला पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं छान फेटून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी रवा घालायचा आणि चिमूटभर मीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की तो पदार्थ आणखीन रुचकर तयार होतो. इथे आपण आता ही पुरी तयार करत असल्यामुळे रवा आणि मीठ घातल्यानंतर 2 वाटी इतकं गव्हाचं पीठ सुरुवातीला घालून घेतलेलं आहे. जसं जसं लागेल तसं तसं पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण ही पुरी तयार करत असताना मूगडाळीचा वापर केलेला आहे, सोबतच रव्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून ही पुरी खुसखुशीत तयार होते, अजिबात वातट किंवा कडक तयार होत नाही. त्यासोबतच ह्या पिठाचा गोळा तयार करत असताना जर आपण तो पातळ मळून घेतला किंवा सैलसर पीठ मळून घेतलं तर पुऱ्या खूप तेलकट तयार होतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पीठ घालून घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आत्तापर्यंत आपण 2.5 वाटी म्हणजे 2 वाटी आणि अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने हा गोळा आपण मळून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला हा गोळा तयार झाला की यावर आपण झाकण ठेवायचं आणि एक 5 ते 10 मिनिटं हे पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण याच्या पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. परत एकदा हाताने आपण एकसारखा करून घ्यायचा, यामधील एक छोटा गोळा तयार करायचा आणि सोबतच एक मोठा गोळा देखील आपण तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर पुरी लाटण्यासाठी हा छोटा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि याची गोल अशी पुरी मध्यम जाडसर लाटून घ्यायची आहे. जर इथे पुरी आपण जास्त पातळ लाटून घेतली की ती तळल्यानंतर कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही गुळाची पुरी तयार करत असताना थोडीशी मध्यम जाडसर लाटून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने तुम्ही बघू शकता मध्यम जाडसरी पुरी मी लाटून घेतलेली आहे. जर आपल्याला जास्त प्रमाणात पुऱ्या तयार करायच्या असतील आणि कमी वेळात तयार करायच्या असतील तर आपण आपली नेहमीची पद्धत वापरायची आहे, ज्यामध्ये मोठा गोळा तयार करायचा, त्याची अशी पोळी लाटून घ्यायची आणि त्यानंतर एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा वाटीने आपण ही पुरी कट करून घ्यायची आहे. तर इथे पिठाचा खूप कमी वापर करायचा आणि या प्रकारे पुरी लाटून घ्यायची आहे. आता या गुळाच्या पुऱ्या तळून घेत असताना देखील आपण एका विशिष्ट पद्धतीने तळून घेणार आहोत, जेणेकरून त्या करपल्या जात नाहीत किंवा एकसारख्या रंगावर तळल्या देखील जातात.
या प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पुऱ्या तळण्यासाठी सुरुवातीला तेल आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवर तेल ठेवायचं आणि सगळ्या पुऱ्या आपल्याला टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जर तेल कमी तापलेलं असेल तर पुरी फुगली जात नाही, सोबतच ती तेलकट तयार होते आणि कडक देखील तयार होते. आता ही गुळाची पुरी तयार करत असताना जास्त वेळ तळून न घेता पुरीचा रंग बदलला, ती टम्म फुगली की मग लगेचच आपण ती तेलातून काढून घेणार आहोत. ही गुळाची पुरी तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल आपल्याला धूर येईपर्यंत गरम करून न घेता मध्यम ते मोठ्या आचेवर सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवर ठेवून या सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. जर तेल आपण धूर येईपर्यंत गरम केलं तर पुरीचा रंग लगेच बदलला जातो, कारण यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे पुरी लगेच करपण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवर आपल्याला ही पुरी दोन्ही साईडनी खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता प्रत्येक पुरी ही टम्म फुगलेली मस्त सोनेरी रंगावर अशी तळून तयार झालेली आहे. या पुऱ्या थंड झाल्यावर देखील मस्त टम्म फुगलेल्याच राहतात, सोबतच त्या वातट आणि कडक देखील होत नाही. फक्त जर पुरी पातळ झाली तरच ती कडक तयार होते आणि ती जास्त वेळ मंद आचेवर तळून घेतली तरच ती तेलकट आणि कडक तयार होते. तर अशा पद्धतीने आज इथे आपण अतिशय पौष्टिक अशी मूग डाळीची आणि गुळाची ही पुरी तयार केलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.